करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत घरातील प्रापंचिक साहित्यासह रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने जळून खाक झाले. या आगीत सुमारे दहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं माणकू पाटील आणि संभाजी पाटील राहतात. शुक्रवारी रात्री आठ वाजता त्यांच्या राहत्या घराच्या दुसऱ्या मजल्यावरील बेडरूममध्ये आग लागल्याचं लक्षात आलं. अचानक लागलेल्या आगीच्या भक्ष्यस्थानी बेड आणि फर्निचरसह प्लाऊडसह बेडरूममधील साहित्य सापडलं. प्रसंगावधान राखत घरातील माणसांना बाहेर काढलं. त्यानंतर भोगावती साखर कारखान्याच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. पण आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं अग्निशमन दलाची दमछाक झाली. जमीन विक्रीतून आलेले कपाटातील दोन लाख रुपये, सोन्याचे पाच तोळ्याचे दागिने, चांदीचे दागिने तसंच भात, भुईमूग, सोयाबीन आणि इतर प्रापंचिक साहित्य जळून खाक झालं. या आगीत पाटील कुटुंबाचं सुमारे दहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. तलाठी रियाज रेठरेकर, ग्रामसेवक मधुकर पाटील, पोलीस पाटील पंकज पाटील यांनी नुकसानीचा पंचनामा केला. सरपंच अमित पाटील यावेळी उपस्थित होते.